नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SimpleTogether YouTube चॅनलवर. आपण आज बोलणार आहोत what is बजेट, बजेट म्हणजे नक्की काय. याला आपण मित्रांनो चार पार्ट मध्ये डिवाइड केलेला आहे. सगळ्यात आधी आपण जाणून घेणार आहोत साध्या भाषेत बजेट म्हणजे काय. दुसऱ्या भाषेत जे भाषेत जे आपलं बजेट आहे त्या बजेटचे मुख्य घटक कोणते आहेत ते आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर याचं कायदेशीर किंवा कॉन्स्टिट्युशनल सपोर्ट कुठून तयार झालेला आहे किंवा कुठं लिहिलेलं आहे ते बघणार आहोत. आणि शेवटी याचं महत्व आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात आधी बजेट म्हणजे काय? बजेट म्हणजे हे काही वेगळं नाही, हे आपण सर्वजण महिन्याच्या एक तारखेला किंवा मंथ एंडला करतच असतो. ज्यावेळेस आपला पगार होतो किंवा काय तुमचं इन्कम भेटत असेल बिझनेसमधून ते इन्कम, आणि त्याच्यानंतर तुमचा खर्च जो आहे त्याचा तुम्ही एक अंदाज बांधतात आणि याची सांगड घालून त्याच्यातनं सेव्हिंग कशी करायची आणि तुमचं इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी कशी झाली पाहिजे याचा आपण जो विचार करतो एक तो सिंपल विचार म्हणजे मित्रांनो बजेट. त्याचा कागदी कागदोपत्री ते उतरवणं आणि त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करणं म्हणजे बजेट आहे. हे अगदीच बेसिक लँग्वेज मधलं बजेटचं मिनिंग. तर महत्वाचं म्हणजे आपलं जे Union Budget, केंद्र शासनाचं जे बजेट असेल किंवा राज्य शासनाचं जे बजेट असतं त्या बजेटचे मुख्य घटक कोणते? तिथं सगळ्यात मेन घटक इन्कम, आपलं उत्पन्न. या इन्कम मध्ये तुम्हालाही कळेल, लॉजिकली विचार केला तर शासनाचं जे इन्कम आहे ते सगळ्यात महत्वाचा कर, इन्कम टॅक्स असो, जीएसटी असो, कॉर्पोरेट टॅक्स असो किंवा हे तुमचे आधीचे कुठले टॅक्स असतील ते ते त्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट होतील. त्याच्यानंतर बाकीचं जे उत्पन्न असेल, जे लोन दिलेले आहेत शासनाने, त्या लोनचा इंटरेस्टचा इन्कम देखील त्याच्यात असू शकतो. तर हे झाला इन्कमचा मेन पार्ट. त्याच्यानंतर दुसरा जो पार्ट आहे तो म्हणजे खर्च, शासनाचा होणारा खर्च. खर्चामध्ये दोन पार्ट आहेत मित्रांनो. एक रिकरिंग खर्च म्हणजे जो दर महिन्याला होणारच आहे किंवा डेली होणारच आहे असा खर्च. याच्यात येतात तुमचे स्टेट गव्हर्नमेंट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईजचे पगार आले, त्याच्यानंतर इतर कुठल्या सबसिड्या दिल्या जात असतील रेग्युलर बेसिसवर त्या आल्या, आणि त्याच्यानंतर जो नॉन रिकरिंग खर्च म्हणजे जो कधीतरीच येणारा खर्च जो असतो तो खर्च, जसं की समजा एखादं काहीतरी आपण रस्ता बांधणार आहेत मोठा, तर रस्ता बांधण्यासाठी शासनाचा जो वन टाइम खर्च झाला त्या पर्टिक्युलर पॅचसाठी तो खर्च, तर अशा प्रकारचा खर्च जो आहे तो त्या ठिकाणी केला जातो, तो त्या ठिकाणी मेन्शन केला जातो. आणि दुसरा खर्च याच्यात तुम्ही म्हणू शकता वेगवेगळ्या स्कीम्स असतात शासनाच्या, तर त्या ज्या स्कीम्स आहेत त्याच्यासाठी लागला जाणारा खर्च. नवीन स्कीम आणली तर तो नवीन खर्च ऍड होणार, जुन्या स्कीमवरचे खर्च तुमच्या रिकरिंग मध्ये असणारच आहेत. तर अशा प्रकारे उत्पन्न आणि खर्च याच्यामधला जो डिफरन्स आहे तो डिफरन्स शासन जो आहे तो प्लग करण्याचा प्रयत्न करतो करतात आणि त्याच्यामध्येच आपल्याला जो आहे फायनान्शियल डेफिसिट वगैरे अशा टर्म्स ज्या आहेत त्या पुढे उगमाला येताना दिसतात. तर हे झालं असं बजेट आणि त्याचे मेन घटक. तर सर्वात महत्वाचं, अरे बाबा हे उत्प हे बजेट तयार कुठून झालं किंवा हे बजेट संकल्पना आली कुठं? तर ऍज सच आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये बजेट हा शब्द कुठं मेन्शन नाही केलेला. कॉन्स्टिट्यूशनचं जे आर्टिकल एकशे बारा आहे त्याच्यामध्ये Annual Financial Statement म्हणजे आपलं जे वार्षिक विवरणात उत्पन्नाचं विवरण जे आहे ते त्याचं स्टेटमेंट जे आहे त्याचा उल्लेख एकशे बारा मध्ये आहे.
आणि त्याच्यामध्ये दरवर्षी हे जे आहे, हे बजेट जे आहे किंवा Annual Financial Statement जे आहे ते तयार करणं कंपल्सरी आहे आणि पार्लमेंटच्या मंजुरीशिवाय शासनाला खर्च जे आहे ते करता येत नाही. तर त्याच्यामुळे प्रत्येक वर्षी हे Annual Financial Statement पार्लमेंटच्या पुढे मांडायचं, त्याला दोन्ही हाऊस जे आहेत आपले लोकसभा, राज्यसभा यांची मंजुरी घ्यायची. मंजुरी घेतल्यानंतर तो ऍक्ट बनतो आणि त्या ऍक्टच्या बेसिसवर शासनाला खर्च करण्याचे अधिकार प्राप्त होतात मित्रांनो. तर असा हा लीगल बॅकिंग जी आहे ती अशा प्रकारची असणार आहे. त्याच्यानंतर याचं इम्पॉर्टन्स, ह्याचं इम्पॉर्टन्स म्हणजे तुमच्या आमच्या घरामध्ये जो आपण मंथ एंडला हिशोब करतो त्याचं जे महत्व आहे तेच महत्व फक्त लार्जर स्केलवरचं महत्व आहे. कारण त्याच्याशिवाय एक देशाची जी दिशा आहे, जसे देशाचा जो विकास आहे, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, सस्टेनेबल डेव्हलपमेंट ह्या ज्या टर्म्स आपण ऐकतो त्या बेसिकली ह्या आपला उत्पन्न आणि खर्च आपण कसा मॅनेज करत आहोत त्याच्या बेसिसवर आपण त्या पुढे नेत असतो मित्रांनो. तर बेसिक लँग्वेजमध्ये, सिम्पल लँग्वेजमध्ये बजेट जे आहे ते आपण समजावून घेतलेलं आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मित्रांनो नक्कीच सांगा. तुम्हाला टॉपिक्स तुम्ही मला सुचवू शकता कमेंट बॉक्समध्ये किंवा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काय क्वेरी असेल ते देखील तुम्ही मला विचारू शकता. परत भेटूया, तोपर्यंत तुम्हाला माहिती आहे, काळजी घ्या. Bye bye.